उमरगा शहराच्या विकासासाठी मी आमदार असताना भरीव निधी आणून जिल्हा न्यायालय, उपजिल्हा रुग्णालयासारखे मोठ्या इमारती उभ्या केल्या. शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करून शहराचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला होता. तसेच यापुढेही शहरातील विकासासाठी सर्वतोपरी मदत करू असं मत औशाचे आमदार बसवराज पाटील यांनी व्यक्त केलं. उमरगा शहरातील पालिकेच्या 2 कोटी 30 लाख खर्चाच्या प्रशासकीय इमारत आणि दुकान गाळ्याचा भूमिपूजन सोहळा रविवारी 3 रोजी आमदार बसवराज पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्षा प्रेमलता टोपगे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी मुरुम बाजार समितीचे सभापती बापूराव पाटील, जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेता शरण पाटील, रामकृष्णपंत खरोसेकर, सादिका साहेब काझी, पंचायत समितीचे सभापती ॲडव्होकेट राजेसाहेब पाटील, जिल्हा परिषद सदस्य रफिक तांबोळी, धनराज हिरमुखे, विजयकुमार सोनवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप भालेराव, युवक काँग्रेसचे विजय वाघमारे, मुरुमच्या नगराध्यक्षा अनिता अंबर, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष चंद्रशेखर पवार, माजी सभापती मदन पाटील, नानाराव भोसले, नगरसेवक आतिक मुन्शी, महेश माशाळकर, MO Patil, Vikram Maske, Lalita Sarpe, Savita Waghmare, Wasim Shaikh, Hari Lokhande, Arif Khanapure, Parmeshwar Topge आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक नगरसेवक आतिक मुन्शी यांनी केलं तर आभार विजय वाघमारे यांनी मानले.
आणलं आणि उद्योगाच्या बाबतीमध्ये छोटे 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 उद्योग वाढवता येईल का, मोठे उद्योग निर्माण करता येईल का, या संबंधी MIDC मध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला, साखर कारखाने उभा केला आणि या शहराचा जो कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न होता आमच्या समोर, तो फार मोठा प्रश्न होता. आम्ही राहून राहून त्याचा विचार केला की आता हे शहर वाढतं शहर आहे, याला नुसतं कुठलं तरी एखादं छोटंसं तळं, एखादं कुठलं तरी लहानसहान सोर्स आपल्याला त्याच्यावरती या पाण्याचा प्रश्न सुटू शकणार नाही. आणि म्हणून मला आठवत आहे, मी ज्या वेळेला या भागाचा मंत्री म्हणून मला काम करायची संधी मिळाली त्यावेळेला आपण नागरी धरणातून पाणी आपण या गावाला आणलं आणि या गावाला पाण्याची कायमस्वरूपीची योजना या ठिकाणी आपण सोडवली. आणि म्हणून अशा प्रकारे ज्या नागरिक सुविधा असतील, बेरोजगारी कमी करण्याच्या संबंधीचे प्रश्न असतील किंवा इतर काही सुविधा निर्माण करण्याच्या बाबतीमध्ये असेल, त्या त्या वेळेला या ठिकाणी गेल्या 30-40 वर्षाच्या कालावधीमध्ये सातत्यानं ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी खूप मोठा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि ही परंपरा आत्ताच आमच्या मित्रांनी म्हटल्याप्रमाणे ही सगळी आमची पुढची पिढी जे चालवत आहेत, करतायत, त्यांची एक धडपड आहे, तळमळ आहे, आत्मीयता आहे आणि सातत्यानं लोकांच्यासाठी लोकांनी आपल्यावरती टाकलेल्या जबाबदारी आणि कशा पद्धतीनं चांगलं पार पाडलं पाहिजे या संबंधीचा सुद्धा प्रयत्न आमची ही सगळी मंडळी या ठिकाणी करतायत. त्याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे. ते या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचं कारण असं आहे की आज आपण पाहतो की सगळ्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कुठे कुठे नगरपालिकेच्या बातम्या येतात, कुठे कुठे जिल्हा परिषदच्या बातम्या येतात, पंचायत समितीच्या बातम्या येतात. आज या शहरातला नगराध्यक्ष फरार झाला म्हणतात, त्या गावातला नगरसेवक फरार झाला म्हणतात. त्यावेळेला वाचतो आम्ही उमरगा वगैरे काय नाव आहे का याच्यामध्ये, त्यावेळेला आम्हाला वाटतंय बाबा आमचे सगळे माणसं चांगले आहेत, चांगल्या पद्धतीने काम करतायत, चांगल्या पद्धतीनं हे सगळ्या लोक या ठिकाणी त्यांचं काम सुरू आहे आणि याचा आम्हाला थोडंसं मनापासूनचा आनंद आहे. कारण हे जपणं हे फार मोठं महत्व आहे. कारण ज्यावेळेला आपल्याला सार्वजनिक जीवनामध्ये काम करायची संधी मिळते त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी आपण जपलं पाहिजे.